नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटला फ्राय. कटला मासे फ्राय करण्यासाठी आपण कटला मासे घेतलेले, त्याचे पीस करून आणलेले बाहेरूनच. कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंब घेतला एक, अद्रक, लसूण, बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, जिरे, चवीनुसार मीठ, तेल. चला आपण आता पीस स्वच्छ धुवून घेऊया. मधून बाहेरून एक एक पीस स्वच्छ धुवून घेऊ. पीस हळूच धुवायचे कारण त्याला काटे राहतात. आपले मासे स्वच्छ धुवून झालेले आहेत, ते आता मुरण्यासाठी ठेवूया. बाउलमध्ये मासे घेतलेत, त्यात थोडेसे मीठ टाकून घेऊया. जो लिंबू घेतलाय तो पण पिळून घेऊ आणि 10 ते 15 मिनिटासाठी मुरायला ठेवून देऊया. जास्त वेळ नाही ठेवायचे, फक्त 10-15 मिनिटं ठेवू, कारण माशाला पाणी सुटतं ना. तोपर्यंत आपण पाट्यावर मसाल्याचं वाटण करून घेऊया. मासे फ्राय करण्यासाठी आपण आता वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण अद्रक, लसूण, आलं थोडं थोडं ठेचून घेऊया, म्हणजे वाटायला सोपं जाईल. अद्रक ठेचून झालं की त्यात लसूण टाकून घेऊ. मस्त बारीक वाटण तयार करून घेऊया. आपले आलं लसूणचे वाटण मस्त बारीक झाले, ते आता वाटीत काढून घेऊया आणि लगेच आपण मिरची पण बारीक करून घेऊ. आपली मिरची पाट्यावर पटकन बारीक होणार नाही, त्यासाठी त्यात थोडेसे मीठ टाकून घेऊ. मिरची वाटताना डोळ्यांची काळजी घ्यायची, कारण मिरची फुटल्यावर बिया डोळ्यात जायची शक्यता राहते. आपली मिरची बारीक वाटून झाले तरी त्याच्यात थोडेसे जाड आहे, कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे जाड राहिलेली मिरची पण वाटली जाईल आणि कोथिंबीर पण बारीक वाटली जाईल. आपले कोथिंबीर आणि मिरची मस्त बारीक पेस्ट झालेली, ती आता आपण काढून घेऊया. माशांना कोट करण्यासाठी आपण आता मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी 4 चमच कॉर्नफ्लॉवर, लागलेच तर परत टाकूया. 2 चमचा बेसन पीठ थोडं वरून टाकते. जी आलं लसूणची पेस्ट पाट्यावराट्यावर वाटून घेतलेली ती पण टाकून घेऊया. हिरवी मिरची, कोथिंबीर जे आपण पाट्यावराट्यावर वाटण केलेले ते पण टाकून घेऊया.
जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि जो अर्धा लिंबू आपण उरून ठेवलेला आहे तो पण टाकून घेऊ. त्याऐवजी थोडी दही टाकली तरी चालतंय. हे मिश्रण एकजीव करून घेऊया. आता त्यात थोडेसे पाणी घालूया. पाणी जास्त नाही लागणार आहे, थोडंच घालू आणि थोडंसं तेल पण टाकू. पाणी येतंय तोपर्यंत तेल टाकून घेऊया. आपण हळदी पावडर नाही टाकणार आहे, आम्हाला थोडंसं हिरवा कलर आणायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही हळदी पावडर कट केली आहे. नाहीतर जेव्हा तुम्ही लाल मिरचीचं कराल तेव्हा हळदी पावडर जरूर वापरा. 10 ते 15 मिनटं झाले आहेत, आपण फिश मुरण्यासाठी ठेवलेले आहेत. आता ते जे आपण मिश्रण तयार केलं आहे त्याच्यात टाकून घेऊया. 2-3 टाकून घेते, पूर्ण मावणार नाही, बाकीचे प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती घाण पाणी निघालंय, त्याच्यामुळे मासे आधी मुरायला ठेवलेच गेले पाहिजे, तेव्हाच छान होता आणि हे घाण पाणी पण निघून जातंय. चला आता मासे फ्राय करून घेऊया. चला चुलीवर तवा ठेवला आहे, त्यात आता तेल टाकून घेऊया. तेल पूर्ण तव्यावर पसरून घेऊ. आता मासे फ्राय करून घेऊया. हे बघ, माशाला एकदम चांगल्या प्रकारे कोटिंग करून घेऊ आपण, खालून वरून. तुम्ही तळू पण शकता तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं चांगलं वाटतं. जास्त तेलकट खायचे नसेल तर आमच्या पद्धतीने करा, तुम्हाला तेलकट चालत असेल तर तळून घ्या. आणि मंद आचेवरच होऊ द्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व माशांना कोटिंग करून तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवून घेऊया. वरून पण थोडे थोडे मिश्रण लावून घेऊ. नंतर हळूवारपणे तेल चौबाजूने फिरून घेऊया, म्हणजे पूर्ण मासा आपला तळला जाईल.
हळुवारपणे पलट करून घेऊ. बघा किती छान फ्राय झालाय. याला सर्व गोष्टी एकदम हळुवारपणे करावं. धुताना पण काटे टोचतील म्हणून हळुवार धुवायचा, पलटताना पण हळुवार करायचं. बघा इथं कोटिंग निघाली आपली, परत थोडीशी लावून घेऊ. तेल थोडंसं कमी पडतंय, परत तवा फिरून घेऊया. चुलीवर असल्यामुळे थोडंसं उलट पालट करताना त्रास होतोय, पण हेच आपण गॅसवर केले तर एकदम चांगल्या पद्धतीने होतील. थोडं तेल टाकूनच घेऊ. हे बघा चव बाजूने आपण एकदम खरपूस फिश फ्राय करून घेतलेला आहे. तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. किती छान फ्राय झालाय बघा आमचा फिश. बघा आमचा कटला फिश फ्राय तयार झालाय. मोजून 10 ते 15 मिनिटाची रेसिपी आहे, खायला खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आमच्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. या फिश फ्राय खायला.